आणि अजून एक 16 mm आपण इथं मध्ये सबलाईन घेतली. हा प्लॉट माझा पूर्ण स्लोपचा आहे. इथं मध्ये सबलाईन घ्यावं लागलं ना मला, राईट? तिकडून हाईट आहे, इकडून म्हणजे हाय असा आहे प्लॉट.
उतार आहे.
आलं लक्षात, आलं लक्षात.
तर ही शेवटपर्यंत समजा तुम्ही रेकमेंड कितीपर्यंत करताय की 16 mm कितीपर्यंत पाणी मारताय?
हे बघा, हे बघा, हा जोपर्यंत तर सर तुम्ही तुमचं नाव आणि कुठून आले?
सचिन कुलकर्णी, तालुका जिल्हा परभणी, तालुका पाथरी.
पाथरीवरनं, सर्वे तिथूनच आले. बरं, तर सर तुम्ही म्हणतात की बा व्हिडिओ बघून तुम्ही इथपर्यंत आले, तर असं काय होतं तुमच्या मनात की तुम्हाला इथे यावंसं वाटलं?
हो, एक वेगळे पण वाटलं ना तुमच्या इंडस्ट्रीमध्ये, काहीतरी वेगळे पण वाटलं की बाबा चला आपण यांच्याकडे आम्ही ह्या पद्धतीचं जे आहे तर समजा
drip irrigation तिथे पण तर भेटत असेल ना?
ते आहेच ना, हां, कुठेही आहे समजा, पण सबसिडी व्यतिरिक्त समजा सबसिडी देऊन तर कोणी द्यायलेच, पण तुम्ही जे द्यायला ते जे का ह्या यांचं आहे बाबा पेप्सी दिबकमध्ये आपल्याला खूप छान मध्ये ऑप्शन आहे, 2 वर्ष गॅरंटी घ्यायला त्याची, हां, त्यामुळं मग चला आपण बघून येऊ त्यांचं.
आहेच, आहेच, कोणी देत आहे? हो, पूर्ण गॅरंटी आहे. म्हणजे सर आम्ही जी व्हिडिओ टाकली होती ना 11,500 रुपयामध्ये 1 एकरची ड्रिप, तर ह्या व्हिडिओला काउंटर करणाऱ्या भरपूर लोकांनी व्हिडिओ टाकल्या, पण जो मेन गाभा होता माझ्या व्हिडिओचा की बाबा आम्ही ते सर्व मटेरियल दिलंय की जे एका शेतकऱ्याला गरजेचं आहे, आणि लोकांनी जेव्हा तिच्यावर काउंटर व्हिडिओ बनवले आहेत ना, की खोडून काढण्याचा जो प्रयत्न केला आहे, त्या व्हिडिओमध्येच त्यांनी बऱ्याच वेळा हायड्रोसायक्लॉन सांगितलंय की वो 11,500 के वीडियो में हाइड्रोसायक्लॉन नहीं मिलता है, और जो 70,000 में मिलती है ड्रिप उसमें हाइड्रोसायक्लॉन फिल्टर मिलता है, जो 11,500 में ड्रिप मिलती है तो उसमें छोटा सा फिल्टर मिल जाता है.
हां, ह्या हां, हो हो, हम्म हम्म, हो, हां हां, हम्म हम्म
तर इथेच माझं ते म्हणणं आहे की माझा गाभाच आहे की अहो हायड्रोसायक्लॉन फिल्टर प्रत्येक शेतकऱ्याला लागतच नाही ना, मग तुम्ही देऊन का टाकताय?
नाही नाही नाही, काही गरज
आणि बरं देऊन त्याचा 1% जरी फायदा होणार आहे तर हरकत नाही, पण आता ज्या शेतकऱ्यांच्या बोरिंगमधून रेती येत नाही त्याला त्या सँड फिल्टरचा 1% फायदा नाहीये.
काही गरज काय, हो हो, नाही नाही, काय
मग उगीच ठीक आहे 5,000चं सँड फिल्टर हायड्रोसायक्लॉन आहे, अर्धे पैसे भेटताय म्हणून 2,500 रुपये जरी तुमच्या खिशातनं गेले तर त्याचा उपयोग काय झाला?
नाही नाही, काही उपयोग नाही.
माझा विशेषच हा आहे की बाबा जे गरजेचं आहे ते. आता 11,500ची जी आमची व्हिडिओ आहे ना तिच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी म्हणजे मला कमेंट येते की बा तुम्ही फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरी का नाही देत?
हां हां,
पण आता सत्य परिस्थिती अशी आहे की प्रत्येक शेतकरी नाही घेऊ इच्छित.
नाही घेत.
बरं तुम्हाला घ्यायची आहे तर तुम्ही घेऊ शकता, ह्याच पॅकेजला ते जोडू शकतात. आता राहिला फिल्टरचा विषय की 11,500 मध्ये आम्ही तुम्हाला जे फिल्टर देतोय, लोखंडाचं फिल्टर आहे, प्रॉपर हेच फिल्टर बाकी कंपन्या देत आहेत.
हे फिल्टर तुम्हाला कमीत कमी 5 ते 10 वर्ष साथ देईल. ड्रिप ठीक आहे की चोकअप वगैरे होईल, काही अडचण होईल, तो विषय ठीक आहे, पण फिल्टर लोखंडाचं आहे, त्याच्यावर पावडर कोटिंग आहे, त्याच्यामध्ये जो PVC pipe आहे तो प्रॉपर त्या केजीचा दिला आहे की जो फुटला फाटला नको पाहिजे. तिच्यावर जी जाडी लावली आहे ती SSची आहे.
अच्छा.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी हा मुद्दा येतो की बाबा नॉन ISI drip, आणि काय होतं की डुप्लिकेट जे बनवतात, म्हणजे बघून कोणाचं तरी जे बनवतात त्यांना टेक्निकली माहीत नाही, तर ते बाजारात जातात की भाऊ फिल्टर करता जाडी पाहिजे, आणि त्यांना कोणीतरी MSची जाडी देऊन देतं.
हो. हं.
आता हे फिल्टर दिवस रात्र पाण्याच्या संपर्कात राहणारे, तर ती MSची जाडी खराब होऊन जाते. आता मी ह्या गोष्टीचा उल्लेख का करतोय की ती SSची जाडी आहे, तुम्हाला त्याची सुद्धा मी 2 वर्ष गॅरंटी घेतली आहे की 2 वर्षात जर ती सडली ना तर मी जबाबदार. म्हणजे हे मुद्दे लक्षात आणून देणं जरुरी असतं.
नाही, नाही, खरं आहे ते. हं.
आणि बऱ्याच ठिकाणी कसं होतं की सबसिडीची पण तुम्ही ड्रीप घेतली पण माहिती नाही आहे, म्हणजे चांगले चांगले प्लॉट खराब होऊन जातात सर, की युरिया दिलं ड्रीपमधून, पाण्यात विरघडलेली होती युरिया आणि मोटर बंद केली आणि एक रीतिरिवाजाने पिकाला ताण द्यायचा म्हणून 3 दिवस पाणी दिलं नाही, जे पाणी होतं ते उडून गेलं, युरिया परत सॉलिड फॉर्ममध्ये आली, पुढच्या वेळेस बटन दाबताच केपी सर्व प्लॉट जाम.
हो. हो. होतं ते.
अरे ह्या चुक्या होऊ नये अशी आमची इच्छा. तर सर आज तुम्ही इथे आलात आणि तुम्ही ड्रीप बघितली, तर तुम्ही कुठलं पॅकेज बघितलं साधारण?
बघितलं. आम्ही साडे ते जे तुम्ही हां, हो, हो.
11,500च्याच पॅकेजबद्दल तुम्ही चौकशी करायला आले होते आणि त्याची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
चौकशी केली. हो, हो. छान वाटली ना.
इतर कंपन्यांच्या मानानं चांगली आहे.
हं.
म्हणजे सर हे बघा, drip irrigation कुठल्याही कंपनीची आहे, मला काही विषय नाही आहे, कारण देवाच्या कृपेने इतका धंदा आहे की मी पुरवू नाही शकत आहे माल.
हो. नाही, नाही.
पण drip irrigation घेत असताना काय काय बघितलं पाहिजे आपण की बाबा ह्या ड्रीपचं जो LPH आहे तो फिक्स
हं. हां.
हम्म, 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 हम्म.
पाहिजे.
तो विषय.
हं.
असं नाही आहे की कुठे 2 लिटर टाकतंय, कुठे 4 लिटर टाकतंय, कुठे 6 लिटर नाही.
हां. नाही.
समोरच्या कंपनीने जर सांगितलंय की एका घंट्याला ही 4 लिटर पाणी पडेल तर ही 4 लिटर पडली पाहिजे. त्याच्यानंतर जे एमिटर्स आहे म्हणजे ड्रिपर म्हणून सामान्य भाषेत, हे ज्या स्पेसिंगवर वादा केलाय त्या स्पेसिंगवर आले पाहिजे.
हं, हं, हं. हां.
हो, बरोबर.
म्हणजे बा आम्ही जर तुम्हाला वादा केलाय की 1.25 फुटावर ते येतील तर ते 1.25 फुटावरच आले पाहिजे. असं नाही की कुठे 2 फूट आहे, कुठे 20 फूट 25 फूट नाही आहे. आणि तसं जर असेल तर ती आमची चुकी आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरर लोकांची.
हो, नाही, नाही, ते
त्याच्यानंतर त्याचा डायमीटर, कारण शेवटी फिटिंग बसली पाहिजे.
हो.
तर असं नाही की बा 16 mm, आता बऱ्याच ठिकाणी 18 mmच्या ड्रीपबद्दल बोललं जातं, पण 18 mmची ड्रीप नाहीच आहे आता, म्हणजे 16 नाही तर 20.
हो हो हो, बोललो. हो हो.
आता आम्ही जर कोणी शेतकरी विचारलं तर आम्ही धडधडीत सांगतो 16 mmच ड्रीप वापरा, 20 mmच्या नांदी लागू नका, खर्च पण वाढतो. तुम्ही मोठमोठे प्लॉट केले तर पाण्याचं प्रेशर नियोजित राहत नाही आणि ती लवकर चोकअप होते. आता याच्या व्यतिरिक्त आता हे जे सर्व प्रॉब्लेम सांगितले ना, हे तर तुम्ही आता जेव्हा ड्रीप टाकाल शेतात तेव्हा पकडले जातील.
टाकाल.
याच्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा एक विषय राहतो की ही ड्रिपची नळी उन्हात फाटायला नको.
हां, ते तर आहे.
ठराविक दिवस तरी, आणि मी सत्य सांगतो, ती जर उन्हात फाटली नाही तर शेतकऱ्याचा 1% दोष नाही, ती पूर्णपणे कंपनीवाल्याची चुकी आहे. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो की कुठल्याही कंपनीची ड्रीप असो, तिने जर एक उन्हाळा सहन केला तर ते असं होणार नाही की उन्हात फाटली.
हो.
जर बनवताना चुकलंय तर ती पहिल्या उन्हाळ्यातच फाटेल.
हो.
म्हणून आम्ही सांगतो की आम्ही 2 वर्ष गॅरंटी घेतली आहे की बाबा 2 उन्हाळे तुम्ही बघून घ्या, उन्हात जर ती फाटली तर मी तुम्हाला शेवटी मला रिप्लेस करून द्यावी लागेल, जे आहे ते आहे.
हां, नाही नाही, त्याच्यामध्ये. हो हो.
आता हे झाल्यानंतर अजून काय राहिलं ड्रिपमध्ये, म्हणजे बऱ्याच लोकांना असा
20 mm चॉकअप व्हायचं कारण काय?
सांगतो ना, हे बघा ड्रिप इरिगेशनचं दुसरं नाव काय, micro irrigation, बरोबर.
right.
मायक्रो म्हणजे काय, छोटं.
छोटं.
आता तुम्ही जेव्हा मोठमोठे कामं करत चालतात ना तेव्हा तुमचं कितीही म्हटलं तर नियोजन कमी होतं.
हो
आणि मग तुम्ही जर 20 mm ला 300 फूट लांबी टाकलेली आहे आणि तुम्ही जर तिथे प्रेशर, कारण आपल्या मोटर तर त्याच आहे 3 HP, 5 HP, 7.5 HP, आपलं पाणी तेवढंच आहे, मग लांबीला तेवढं पाणी गेलं नाही तर मग तुम्ही कसं करणार?
हो, बरोबर आहे, ते आहे.
16 mm ला कसं होतं की बाबा एक 200 फूट, म्हणजे परत सांगतोय, तुमच्या घरी एक कार्यक्रम आहे, तुम्ही 50 लोकांना जेवणाला आमंत्रित केलं ना तर तुम्ही फार एकेकाला विचारू शकता की भाई भाऊ जेवण कसं व्यवस्थित, त्याला मान सन्मान देऊ शकता. पण लग्न हे 5000 पब्लिक आली आहे तर तुम्हाला हे पॉसिबल आहे का की तुम्ही एकेकाची चौकशी कराल?
नाही.
तो विषय 20 mm बद्दल आहे.
पण जिथं समजा प्लॉटची लांबी जास्त आहे, 500 फुटा प्लस आहे, तिथं काय करायचं? आणि आमच्याकडे
2 सबलाईन टाका. बघा मी परत सांगतो की तुम्ही लांबी जास्ती टाकण्यासाठी 20 mm वापराल, ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम.
हो.
एक तर हा एक प्रॉब्लेम आहे. दुसरा, आज जो खर्च वाढतोय 16 mmचं 11,500चं जे पॅकेज आहे तेच जर 20 mm मध्ये घेतलं तर 15,000त जाईल माना, ओके. पण त्याच्याने तुमच्या ड्रिपचं आयुष्य वाढतंय का? जर आयुष्य वाढत असतं ना, मी अलाउ केलं असतं की नाही सर ते टाका. पण शेवटी बघा ड्रिप खराब होते म्हणजे काय होते, पाण्यामुळे चोकअप होते, उंदरं वगैरे खातात, चोरी चपाटी होते, मजूर लोक काम करत असताना चुकून किंवा कळत न कळत तिला कट करत राहतात. मग आता हा विषय तर 20 mm ला पण लागू होणार आहे. मग तुम्हाला जर कोणतीही ड्रिप घेतली 11,500 मध्ये 5 वर्ष वापरले तर पर वर्ष काय पडेल, आणि 15,000 मध्ये 5 वर्ष वापरले तर पर वर्ष काय पडेल, तुम्ही गणित लावा.
ते आहे, फक्त सबलाईनचा हे यायला, सबलाईनचा खर्च वाढतोय ना.
अजून सांगतो त्याचं उत्तर देतो. एक महत्वाचं कारण असं आहे ड्रिप इरिगेशनमध्ये छोटे छोटे प्लॉट करण्याचं की तुम्ही बघा drip irrigation जरी तुम्ही 3 वर्ष 5 वर्ष वापरणार असाल तरी जो साचा आहे ड्रिप इरिगेशनचा तो तुम्ही 10-10 वर्ष वापरतात.
हो,
हो.
साचा म्हणजे काय, मेन पाईपलाईन, सब पाईपलाईन.
सबलाईन
मग आज जर तुम्ही सब लाईनचा खर्च वाढवतायत.
हो.
म्हणजे मी परत सांगतो की 11,500 मध्ये 1 एकरची ड्रिप केली, सबलाईन वाढली, खर्च किती वाढेल? 2,000 रुपयाने खर्च वाढेल, म्हणजे 13,500 मध्ये खर्च गेला. आणि त्याच्या बदली तुम्ही नाही नळीची साईज बदलवून तुम्ही 15,000 रुपयात 20 mm केली, तर हा 20 mmचा खर्च तुमचा परत 3 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर जेव्हा तुम्ही ड्रिप बदलवाल तेव्हा 20 mmची नळी परत तेवढी विकत घ्यायची आहे. इथे विषय काय आहे की तुम्हाला त्यावेळेस नळी पण स्वस्त आहे, तो पाईप तुम्ही 10-10 वर्ष वापरणार आहे, तर याचं गणित काय?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे 20 mm कोणी वापरावी की बाबा एकदम मोठं क्षेत्र आहे.
बरोबर आहे.
हं, हं.
आता आमच्या एका चुलत्याचं 100 एकर क्षेत्र आहे, मग आता ठीक आहे बाबा, म्हणजे तो मोठा शेतकरी आहे, मोठं नुकसान तुला सहन होणार आहे असं.
हां.
पण आपण जर 4 एकर 5 एकर 10 एकरचे आहे ना, तर आपण मोठ्याच्या नांदी लागू नये. सर्वात महत्त्वाचं अजून एक कारण सांगतो, अनुभवी शेतकरी आहे आपल्यासोबत, पाण्याची तुम्हाला गॅरंटी आहे का की तुमचं पाणी आज जेवढं आहे तेवढं 2 वर्षाने राहील?
नाही, बरोबर आहे.
नाही, नाही.
बरोबर? हा, कारण काही असेल, कधीतरी कोणाची मोटर जडेल, कधीतरी आता वाडरामध्ये खंबा पडेल, कधीतरी आधी कोणतरी मोठ्या मोटर लावतील म्हणून तुमचं व्होल्टेज डाऊन जाईल, बरोबर? किंवा देवाच्या कृपेने समजा अडचण झाली ना, आपलं पाण्याची लेवल खाली गेली, तर काही कारण असू शकतं आणि तुमचं पाणी कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही जर मोठे मोठे प्लॉट केले तर तुम्ही तिथे नियोजन नाही करू शकत. छोटे प्लॉट आहे तर बघा एकदम म्हणजे मनावर दगड ठेवून शेतकरी शेवटी निर्णय घेतो, 5 एकर क्षेत्र आहे बाबा, 2 गेलं तर गेलं, पण 3 वाचव. आणि छोट्या क्षेत्रामध्ये हे तुम्हाला शक्य होतं, मोठ्या क्षेत्रामध्ये तुम्ही नाही वाचवू शकत.
नाही पण सगळं
आणि सर माझा तुमच्या पुढचा प्रश्न मनात असा येईल, मग 20 mm बनवली का लोकांनी? कॉम्पिटिशन पासून वाचण्यासाठी. बघा, आधी 16 mmच 12 mm होती आमच्या एरियात, 16 आली, 16मध्ये 4 लिटर बनली. मग आमच्यासारख्या कंपन्या भरपूर आहे, मग त्या पण त्या बनवायला लागल्या. आज एक मोठी कंपनीचा खर्च आणि आमच्या खर्चात जमीन आसमानचा फरक आहे.
हो.
मग त्यांना तर मार्जिन तेवढं पाहिजे. आज त्यांच्या एकेका मॅनेजरला 30-30 50-50 हजार पगार देता, मग काहीतरी नवीन केल्याशिवाय पैसे कुठे भेटतील? आता एक कंपनी 1 लिटरचं ड्रिपर प्रमोट करते, मी नाव नाही घेऊ शकत, 1 लिटरचं ड्रिपर एका घंट्याला 1 लिटर पाणी पडेल अशी ते प्रमोट करते.
हो, हो.
अहो काय म्हणजे आज 4 लिटरची ड्रिपर बघा, तुम्ही ड्रिप वापरलेली असेल, ड्रिप खराब होते म्हणजे चोकअप होते, तर चोकअप होते म्हणजे काय की कुठल्या तरी ड्रिपरचं पाणी कमी होतं, कुठल्या तरी ड्रिपरला पूर्ण बंद होतं, पण आजूबाजूने जर पाणी येतंय तर ते मॅच होतं. आता 4 लिटरला ही परिस्थिती, 1 लिटरला कसं जमेल?
मग तुम्ही त्यांना विचारा ना की बॉस तू आता तिच्यावर ते उत्तर काय देता की बा पाणी कमी लागतं किंवा तुमचं पाणी खाली निघून जातं, पाणी खाली जातं तर तुमचे जे खतं वगैरे ते निघून जाता. अरे दादा, आपली शेती एक असा एक मोठा मोठी धंदा आहे, तिच्यात एवढं बारीक कोणी बघत नाही.
हो. नाही.
म्हणजे बऱ्याच वेळा व्हिडिओ वगैरे येतात की शेतकऱ्याचं मन मोठं आहे, शेतात गेले आणि त्याचा ऊस तोडला तर त्याला फार काही वाईट वाटत नाही, बाबा एक ऊस खा काही म्हणत नाही तो, कारण त्याचं मन मोठं आहे, बरोबर. आता मग तो मन मोठं आहे तर त्याचा धंदा पण तसाच आहे की तिच्यात एवढं बारीक नियोजन नाही होऊ शकत.
नाही.
आलं का लक्षात? तुम्ही खतही टाकता तर तुम्ही कुठे एवढं एकदम प्रत्येक पाऊच 5-5 ग्रॅमचं पॅक करून प्रत्येक झाडापाशी उघडता का?
नाही. नाही, नाही, नाही.
नाही बाबा, आपली गोणी घेतली टाकत गेला, कुठे 5 ग्रॅम आहे, कुठे 7 आहे, कुठे 8 आहे, कारण ह्या धंद्याची तशी गरज आहे.
हां.
तर मग तुम्ही मोठे मोठे प्लॉट करून कसं शक्य आहे?
बरोबर.
नाही.
आणि अजून एक 16 mm आपण इथं मध्ये सबलाईन घेतली. हा प्लॉट माझा पूर्ण स्लोपचा आहे. इथं मध्ये सबलाईन घ्यावं लागलं ना मला, राईट? तिकडून हाईट आहे, इकडून म्हणजे हाय असा आहे प्लॉट.
उतार आहे.
आलं लक्षात? आलं लक्षात?
तर ही शेवटपर्यंत समजा तुम्ही रेकमेंड कितीपर्यंत करताय की 16 mm कितीपर्यंत पाणी मारताय?
हे बघा, हे बघा, हा जोपर्यंत आमच्या ड्रिपरला 1 kg pressure भेटेल तोपर्यंत आमचं ड्रिपर आम्ही सांगितल्याप्रमाणे ताशी 4 लिटर पाणी टाकेल.
ओके.
ओके, थांबा, पूर्ण उत्तर देतो. आता 5-10 फुटाचा स्लोप आहे ना तर काही टेन्शन नाही.
हो, हो.
5-10 फुटाचा स्लोप आरामात मॅच होतो. कारण कसं आहे की बघा, तुमच्या मनात प्रश्न आला पाहिजे की यातनं थेंब थेंब पाणी का पडतं, चिरकांडी का नाही मारत, कारण हिच्यात ड्रिपर आहे.
हो.
ड्रिपर म्हणजे काय, एकदम साधं सोपं उदाहरण की आपल्या गावची यात्रा असते आणि मंदिर असतं, त्या मंदिरात जसे बॅरिकेड लावता ना तसे बॅरिकेड लावून पाण्याचं प्रमाण कमी केलेलं असतं. तिथे माणसांची संख्या कमी करता, इथे पाण्याची संख्या कमी करता आणि गाभाऱ्यामध्ये एक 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 माणूस सोडत चालता, तसं इथे एक एक बूंद परत चालतो, बरोबर. मग आता किती बी गर्दी झाली तर बॅरिकेडमधून तर एकच माणूस जाणार आहे, तर त्याच्यामुळे बॅक प्रेशर वाढत येतं.
हो. हं, हं.
म्हणजे आपल्या पंढरपूरमध्ये 3 मजली इमारत आहे, तसं इथे होतं की बा 5-10 फूट उतार आहे ना तरी तुमच्या ड्रिपरमधून तेवढंच पाणी पडणार आहे, तर ते बॅक प्रेशर वाढत येईल.
हो, हो.
तर 5-10 फुटाचा उतार आहे, ही काही अडचण नाही. समजा जास्ती उतार आहे तर तुम्ही सेंटरला पाईपलाईन घेण्यापेक्षा जिथे चढ आहे तिकडे थोडी जास्ती घ्या.
हं, हं.
म्हणजे 200 फूट आहे, 100 फुटावर घेण्यापेक्षा तिला 80 फुटावर घ्या, 70 फुटावर घ्या या टोकापासून, म्हणजे चढायला पाणी सोपं आहे, उतारावर तर जाणारच आहे. ओके. आणि बघा, बऱ्याच वेळा शेतकरी बंधू कंपनीवाल्यांना दोष देतात की बाबा तुमच्या ड्रिपरमधून सारखं पाणी पडत नाही, म्हणजे इतर कंपनीवाल्यांना. आता आम्ही तर इतकं प्रबोधन करतो की लोकांना समजून गेलं लांबी किती टाकावी, पण तुम्ही जर लांबी जास्ती टाकली तर प्रेशर अनइव्हेंट होतं, प्रेशर अनइव्हेंट झालं तुमचं पाणी असमान पडतं, तुमचा ड्रिपर चोकअपचा प्रॉब्लेम वाढतो.
ओके. आणि एक आता माझ्या एका प्लॉटचा ही अडचण आहे, 100 mm ड्रिप लाईन टाकली, एक 250 फुटाच्या आसपास तिचं अंतर आहे आणि शेवटीचे 20 फूट जे आहे तो 20 फूट फक्त चढाचा भाग आहे आणि त्याच्या अगोदर उतार आहे, तर त्या शेवटच्या 20 फुटाला पाणी भेटत नाही. तर पर्याय काय काढावं?
पहिला मुद्दा की 250 फूट आम्ही अलाउ करणार नाही, नाही करणार.
100 mm
हे बघा, परफेक्ट माप आहे 180 फूट.
अच्छा.
180 पेक्षा जास्त नाही.
समजा ठीक आहे, आता एखाद्या शेतकऱ्याचं 400 फुटाचं शेत आहे, मग तो काय 20-20 40 फुटाकरता वेगळी सबलाईन टाकेल का? आम्ही म्हणतो ठीक आहे बाबा 200 कर, ठीक आहे बाबा 200 नाही 220 कर.
हो
अच्छा.
पण जर 220चा जात आहे ना जास्ती, तर मग तुम्ही एक सबलाईन वाढवा ना, मग बरोबर पाणी जाईल.
हो.
हां.
तर माझा प्लॉटचा लेंथ आहे 500 फूट, मग सोल्युशन काय निघाल त्याचं?
प्रॉब्लेम आपण तयार केलाय. मग 500ला तुम्ही बघा 2 सबलाईन टाकल्या म्हणजे किती तुकडे होतील?
4 तुकडे,
4 तुकडे होतील. 500 भागीला 4 करा. लांबी कमी जेवढी होईल ना तेवढं ड्रिपचं आयुष्य वाढेल
अच्छा.
जेवढी लांबी कमी तेवढं.
आणि भविष्याचं नियोजन आपल्याला सोपं होईल.
2 सेट मेल.
आणि आता हे 20 mm वाले सांगतायत की एक ह्याची किती लांबी, एक 300 फूट.
300 फूट.
हां, मग मी तेच म्हणतो, आता 16 आहे तिथं रिप्लेस करून जर मी 20 टाकलं तर माझं पाणी कडेपर्यंत पोहोचेल का?
हिच्यात कसं आहे माहिती आहे का, परत माझं तेच उत्तर जे आधी दिलं की जोपर्यंत आमच्या ड्रिपरला 1 kg pressure भेटतं तोपर्यंत आम्ही पाणी सारखं टाकू.
ओके,
आता जर तिथे तुमची मोटर समजा छोटी निघून गेली, बरोबर, तर मग तिथे प्रेशर जात नाही. मग तुम्ही 16 टाका का 20 टाका का 22 टाका का 25 टाका, पाणी एक समान पडणार नाही.
तर तिथं तोच विषय बरोबर नाही. त्या प्लॉटचं सोल्युशन आता त्या प्लॉट एकच एकरचा प्लॉट आहे, त्याला 7.5 HP CRIची motor आहे. तर जर मी आता 20चं जर ड्रिप टाकलं आणि प्रेशर जर त्याला चांगला प्रेशर, शेवट 1 kgचा प्रेशर आहे, मग हे जाईल ना?
300 फुटापर्यंत पाणी जाईल, 300 फुटापर्यंत जाईल. पण कसं आहे बाई की का अजून परत शेतकरी कन्फ्यूज होऊ नये म्हणून उत्तर देतो. 7.5 HP ची मोटर आहे. आज समजा हे 4 शेतकरी इथे, चारही शेतकऱ्यांची सेम मोटर आहे, पण प्रत्येक मोटर वेगळं पाणी देईल,
हो बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, ते तर आहे.
कारण त्याला भेटणारं व्होल्टेज, त्याची पाईपलाईन, त्याचं जे हेड आहे, तर त्या हिशोबाने जर माझं म्हणणं काय आहे की बाबा तुम्ही छोटे प्लॉट करा तर भविष्यात फायद्यात राहा, बाकी याच्या उपर तुमची इच्छा.
बरोबर.
नाही, खरं आहे.
भविष्यात पाणी कमी झालं तर टेन्शन मग नाही.
तर आता अजून काही प्रश्न?
नाही,
तर चला, एक छान व्हिडिओ बनली. शेतकरी दादांना उशीर होत होता तरी मी विनंती केली आणि त्यांनी मान दिला, म्हणून मी त्यांना धन्यवाद म्हणतो.
धन्यवाद.
आणि तुमच्याही मनात जर ड्रीपबद्दल काही प्रश्न असतील तर आमचे इंजिनियर सकाळी 8 पासून संध्याकाळी 6 पर्यंत उपलब्ध असतात. त्यांचे नंबर मी मध्ये मध्ये दिले, तुम्ही त्यांना कॉल करून तुमच्या शेताचे नकाशे, तुमच्या शेताचं कोटेशन, तुमचं ड्रॉइंग सर्व करून घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला वाटतंय की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी द्यावं तर कमेंटमध्ये प्रश्न विचारा. पुढच्या सवाल जवाबच्या व्हिडिओमध्ये मी त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. धन्यवाद.